नमस्कार मित्रांनो, कोकणात शिंदे आणि ठाकरे गटाच्या युतीसाठी गुप्त बैठक, वैभव नाईक आणि संदेश पारकरांनी माहिती देताच उद्धव ठाकरे म्हणाले, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्ष आगामी निवडणुकीसाठी जोरदार तयारी करत आहेत आणि ती कशी तयारी करत आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायती शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र येण्याची चर्चा रंगली होती. तसेच कणकवली शहरात याबाबत गुप्त बैठक झाली होती. या बैठकीला माजी आमदार वैभव नाईक आणि माजी खासदार राजन तेली तसेच स्थानिक नेते सुशांत नाईक, संदेश पारकर आणि सतीश सावंत हे उपस्थितीत होते. या बैठकीत नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही एकत्र येण्याची चर्चा रंगली होती. त्यामुळे कोकणात शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट एकत्र येणार असल्याचं सांगितलं जात होतं. परंतु याच बैठकीवर आता माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सिंधुदुर्गमधील कणकवली नगरपंचायत निवडणुकीत पक्षाने शिंदेच्या शिवसेनेसोबत जाण्यासंदर्भाच्या प्रस्तावावर उद्धव ठाकरे यांनी तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. सिंधुदुर्गमधील कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी शहर विकास आघाडी म्हणून निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या समोर ठेवला. मात्र उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या समीकरणाची माहिती घेतल्यानंतर सुद्धा तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. भाजपाला शह देण्यासाठी कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं आणि त्यासंबंधी स्थानिक पातळीवर चर्चा केल्याची संपूर्ण माहिती उद्धव ठाकरे यांना सांगण्यात आली. शिवाय ही शहर विकास आघाडी का महत्त्वाची आहे या संदर्भात माहिती सुद्धा संदेश पारकर, वैभव नाईक व इतर पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांना दिली. मात्र याबाबत कुठलाही निर्णय न देता उद्धव ठाकरे यांनी तीव्र नाराजगी व्यक्त केल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. कुणाशीही युती करू मात्र शिंदेशी युती होणार नाहीत असं उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं होतं. तरी देखील कणकवली अशा पद्धतीची युती होऊ शकते का याबाबत शिवसेना शिंदे गटाचे नेते राजन तेली यांना विचारले असता यामध्ये फक्त उबाठा गट नाही तर कणकवलीतील इतर समाजसेवा करणारे मंडळ देखील आहेत, ते देखील यात सहभागी आहेत. हा केवळ एकटा शिवसेनेचा प्रस्ताव नाही, शहरासाठी काम करणाऱ्या मंडळांचा प्रस्ताव आलेला आहे. शहरांच्या विकासासाठी एकत्र येणे आणि शहरातील मंडळींनी जे मुद्दे मांडले आहेत त्यावर विचार करणे काही गैर नाहीत. यात आम्ही भाजपाला विरोध करतोय असं नाही. शहराच्या विकासासाठी एकत्र येऊया, या निमित्ताने गावात एक चांगला वातावरण तयार होईल अशी सगळ्यांची भूमिका आहे.
त्यानुसार सर्वांनी भूमिका घेतली आहे. हे मंजूर करायचे की नाही करायचे हा वरिष्ठांचा निर्णय आहे. त्यांचा जो निर्णय येईल त्यानुसार आम्ही काम करू, असं राजन तेली म्हणाले होते. तर तुम्हाला काय वाटतं शिंदे आणि ठाकरेंबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.